नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कैरीचा गुळांबा. अगदी लच्छेदार आणि चकचकीत गुळांबा कसा बनवायचा यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. या पद्धतीने जर तुम्ही गुळांबा बनवला तर तो वर्षभर सुद्धा खराब होत नाही. याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाहीये, हा बाहेर सुद्धा छान राहतो. हा गुळांबा बनवून झाल्यानंतर थंड करा आणि याला नंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये केला तरी चालतं. गुळांबा बनवताना काही टिप्स मी आपल्याला सांगितले आहे, त्या फॉलो करा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला बनवू रसरशीत लच्छेदार गुळांबा. या घेतल्या आहेत मी 2 कैऱ्या आणि याचं जर वजन केलं तर या वजनाने अर्धा किलो आहे आणि या तोतापुरी कैऱ्या आहेत. कैऱ्यांना मी थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवलं होतं कारण वर इथे चीक वगैरे असतो. आणि नंतर याला स्वच्छ धुतल्यानंतर काय करायचं, याला कपड्यांनी पुसून घ्यायचं व्यवस्थित. सगळीकडनं कैरी अशी कोरडी झाली पाहिजे, पाण्याचा अंश मात्र बिलकुल नाही राहिला पाहिजे. चाकूने आता आपण याचा हा पुढचा भाग कट करून घ्यायचा आणि कैरीची वरची साल आता आपण काढून टाकायची. साल काढल्यानंतर याला जाड किसणीने आता किसून घेऊ. याला जाड किसणीने किसलं तर मग याचा किस खूप छान असा लच्छेदार पडतो, त्याच्यामुळे जाड किसणीने किसा. तसं तुम्ही बारीक किसणीने सुद्धा किसू शकता, पण जाड किसणीने दिसायला खूप छान दिसतो याचा किस. अशा पद्धतीचा जाडसर किस गुळ आंब्याला किंवा साखर आंब्याला खूप छान दिसतो आणि लागतो पण खूप छान, त्याच्यामुळे जाड किसून घ्यायचं. आणि कैरी घेताना एक लक्षात ठेवा, अशी कैरी घ्या, खूप कवळी कैरी घेऊ नका की ज्याची ही गुठली पूर्ण तयार नाही झाली, कारण काय होतं तसं याचं साखर आंबा किंवा गुळ आंबा थोडं खराब व्हायची शक्यता असते. हा कैरीचा किस मी मोजून घेतला, हा भरला आहे 2 वाटी. आता 2 वाटी किस म्हटलं तर आपल्याला 1 वाटी मग गूळ किंवा साखर घ्यायची आहे, कारण तोतापुरी कैरी ही काही जास्त आंबट नसते. तुम्ही जर दुसरी कैरी घेतली तर तुम्हाला कदाचित साखर किंवा गूळ वाढवावा लागेल. ही घेतली आहे मी गुळाची पावडर. गुळाची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण ही पावडर ऑर्गॅनिक असते, किंवा तुमच्याकडे पावडर नसेल तर तुम्ही साधा गूळ घ्या. माझ्याकडे पावडर असल्यामुळे मी ही पावडर घेतली. ही घेतली आहे मी 1 वाटी. गूळ तुम्ही कुठलाही वापरला तरी चालतो. आणि ही घेतली आहे मी पाव वाटी साखर, कारण साखर टाकल्यामुळे काय होतं, त्या साखर गुळ आंब्याला छान अशी चकाकी येते, ग्लेज येते. ती घेतली आहे मी पाव वाटी.
कढई घेतली आहे मी. कढईमध्ये मी हा किस टाकते कैरीचा. आणि एक लक्षात ठेवायचं, साखर आंबा किंवा गुळ आंबा करताना ॲल्युमिनियमची कढई कधीच नाही वापरायची. शक्यतोवर नॉनस्टिक वापरा किंवा मग स्टीलची कढई वापरा. यातच टाकायचा हा गूळ, साखरसुद्धा. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण काय होईल आता हे टाकल्यामुळे याला छान पाणी सुटेल. टाकल्यानंतर बघू शकाल आपण लगेचच पाणी सुटायला सुरुवात झाली साखरेचं आणि गुळाचं. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला 2 तासासाठी किंवा कमीत कमी 1 तासासाठी झाकून ठेवा, पण मी आता लगेच बनवत आहे. याला जर आपण थोड्या वेळ असं झाकून ठेवून दिलं ना तर याला खूप छान आणखी पाणी सुटतं आणि आपला गुळांबा खूप छान बनतो. पण आता मला मात्र शूटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे मी याला फक्त 10 किंवा 15 मिनिट झाकून ठेवते. 15 मिनिट झाले. 15 मिनिटांनंतर आता मी झाकण काढते. इतकं पाणी सुटलं याला. गॅस चालू करायचा आणि याला आता शिजू द्यायचं थोड्या वेळ. एकसारखं मात्र हलवत राहायचं, नाहीतर मग खाली लागायची शक्यता असते. यात टाकते मी हा एक दालचिनीचा पीस, ऑप्शनल आहे पण टाका, कारण दालचिनीमुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि ह्या 5 किंवा 6 लवंग टाकायच्या. आणि हे 4 वेलची घेतली मी, याला थोडंसं खलबत्त्यामध्ये अगदी थोडंसं कुटून घेतलं, अशी टाका किंवा मग तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. मी याला थोडंसं मुद्दामून जाडसरच ठेवलं आणि सालीसहित टाकलं मी. हा कैरीचा किस आता आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे, याला छान चकाकी येईपर्यंत. आणि हा मुरंबा बनवताना तुम्ही पूर्ण साखर किंवा पूर्ण गूळ असं सुद्धा वापरू शकता, पण मी मात्र थोडीशी साखर वापरली. बरेच जण काय करतात, शिजवताना याच्यावर झाकण ठेवतात, पण याच्यावर झाकण ठेवू नका, कारण बघा याच्यावर जर आपण झाकण ठेवलं तर काय होईल, या वाफेचं ही जी वाफ निघते याचं पाणी तयार होईल आणि ते पाण्याचे थेंब पुन्हा खाली कढईमध्ये पडतील, त्याच्यामुळे मग आपला मुरंबा खराब व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतोवर झाकण ठेवूच नका. ही सुद्धा एक टीप आहे. मुरंबा बनवताना कैरीला आधी गुळाचं आणि साखरेचं पाणी सुटतं आणि ती साखर आणि गूळ पूर्ण वितळल्यानंतर पुन्हा तेच पाणी आटायला सुरुवात होते. तर आता पाणी सुटून झालंय, आता तेच पाणी आटायला सुरुवात झाली. आता गुळांबा आपला होत आला का हे आपण चेक करूया. चेक करायसाठी काय करायचं, थोडंसं घ्यायचं आपण स्पॅच्युल्यावर आणि याचं एक तार आली पाहिजे याला. बस याला आता एक तार येते बघू शकाल आपण, म्हणजे गुळांबा छान शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं.
तयार झाला रसरशीत आणि लच्छेदार गुळांबा. याला मी थोडा आजच्या दिवस बाहेर ठेवते बाउलमध्ये आणि नंतर मात्र उद्या याला मी काचेच्या बरणीमध्ये काढून घेईल. गुळ आंब्यामध्ये थोडी साखर टाकली तर असा छान चकाकी येते गुळ आंब्याला, तो चमकदार बनतो मस्त. दालचिनी यातनं काढून टाकली तरी चालते, कारण याचा फ्लेवर याच्यामध्ये आधीच शिजताना उतरलेला असतो. याला पूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. गुळ आंब्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, हा बाहेरसुद्धा खूप छान राहतो. हा गुळांबा मी कमी प्रमाणात बनवला, तुम्ही जास्त प्रमाणात बनवून वर्षभर सुद्धा ठेवू शकता. तो वर्षभर सुद्धा बिलकुल खराब होत नाही. फक्त तुम्हाला मध्ये कधी वाटलंच जर थोडंसं काही खराब होत आहे तर बस बरणी उन्हामध्ये ठेवा किंवा मायक्रोवेव्हमध्ये थोडंसं गरम करा, पण शक्यतोवर गुळांबा खराब होत नाही. तर आपण सुद्धा नक्की बनवा आणि वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.